नमस्कार, जय महाराष्ट्र. अ, मुळात ही जी मागणी आहे, धर्म पाळण्याला सगळ्यांचा अधिकार आहे, सगळेच आपला आपला धर्म घरात पाळावा अशी नेहमी सगळ्यांची अ, इच्छा असते. परंतु इतर धर्म, आता मी स्वतः एक माळकरी माणूस आहे, टोपी घालणारा माणूस आहे. मी मांस मच्छी मटण खात नाही म्हणून मी खात नाही म्हणून लोकांनी सुद्धा खाऊ नये किंवा लोकांनी सुद्धा बंदी करावी असं मी कधी म्हणू शकत नाही. आता आमची आषाढी एकादशी होऊन गेली, आता श्रावण महिना सुरू आहे, आम्ही मांस मच्छी मटण खात नाही, मग लोकांनी खाऊ नये असं आम्ही कधी सांगतो का? हे जैन धर्मीय जे बाहेरून परराज्यातून आले आहेत, जैन धर्म मुळात मराठी समाज पण जैन धर्माचा आहेच ना. जैनामध्ये अनेक मराठी आहेत, त्यांनी कधी अनेक वर्ष मागणी केली नाहीये. मग हे गेल्या सहा दहा सात आठ वर्षामध्ये एवढी मागणी लावून धरली आहे की पुन्हा पालिकेला, प्रशासनाला, शासनाला तुम्ही जोर जबरदस्ती करता, तुमची ताकद दाखवता, पैसा दाखवता. हा माज इथे महाराष्ट्रामध्ये नका करू, एवढीच मराठी एकीकरण समितीकडून विनंती करतो. आणि जोर जबरदस्तीने कुठला धर्म पाळला जात नाही. माननीय आयुक्तांना विनंती आहे, स्थानिक आम्हा नागरिकांचा या गोष्टीला विरोध आहे. तुम्ही जे काही दोन दिवस ही बंदी घालणार आहात, जे काही परिपत्रक काढणार आहात, तो विचारपूर्वक करावा. स्थानिकांच्या रोषाला पालिकेने सामोरे जाऊ नये. तुम्हाला शासनाने सूचना दिल्या आहेत की स्थानिकांचं हित लक्षात घेऊन निर्णय घ्यावा आणि आमच्या स्थानिकांचा या सगळ्या गोष्टीला विरोध आहे. बहुसंख्य स्थानिक आम्ही मराठी माणसं या दोन दिवस मांस मच्छी विक्रेत्याला जे तुम्ही काही करणार आहात त्याला विरोध आहे. यापुढे देखील आम्ही अं, आंदोलन करू असं तुम्हाला इशारा देतो. कारण आंदोलन करायची वेळ या गोष्टीसाठी आलीच नाही पाहिजे. एक छोटासा विषय आहे, तो आयुक्तांनी निर्णय घ्यावा. आम्ही मा- मराठी माणसांनी या गोष्टीसाठी आंदोलन करावं ही वेळ तुम्ही आणू नये, एवढीच इच्छा व्यक्त करतो. जय महाराष्ट्र, जय मराठी.